गणिताप्रमाणेच मला चित्रकलेतही अजिबात गती नव्हती. कोंडकर मास्तरांनी ड्रॉइंगच्या तासाला मला फ्री हँड ड्रॉइंग काढायला सांगितलं होतं. मी आपला हताश होऊन कोऱ्या कागदाकडे बघत बसलो होतो. मास्तर मला म्हणाले, का रे, तुझा कागद कोराच? मी रडू आवरत म्हणालो, मला चित्र काढता येत नाही सर. मास्तर म्हणाले, अरे पण चित्र काढायला सुरुवातच केली नाहीस तर तुला येतं का नाही ते कळेल कसं? परवा पेटी काय छान वाजवलीस, ती काय आपोआप आली? अरे आपल्या पोटात काय लपलेलं असतं ते आपल्यालासुद्धा ठाऊक नसतं. मी लगेच रेघोट्या मारायला सुरुवात केली. कोंडकर मास्तरांचा आणि माझा एक खाजगी करार होता. मी इतर विषयात पहिल्या श्रेणीत गुण मिळवले तर ते मला ड्रॉइंगमध्ये पास करणार होते. मी देखील त्यांना उगीचच पास करायला लागू नये म्हणून ड्रॉइंगकडे प्रयत्नपूर्वक लक्ष द्यायला लागलो. माझी बोटं साथ द्यायला लागली होती.